आता ना पावसाळो जोरदार सुरू झालो, त्यामुळे असलाच काहीतरी बारीक सारीक मिळतं. आज आणलंय खापी, स्वच्छ धुतलंय, नीट करून दिल्यान मात्र नशीब माझा. स्वच्छ धुवून त्याका लावलंय मीठ. त्याची करते आंबट तिखट आमटी. एका मिक्सरच्या भांड्यात घेतलंय खोबरा, त्याका हळद घातलंय, लाल तिखट, चिंच, बारीक चिरलेलो कांदो, धणे आणि चवीपुरता मीठ, आल्याचे दोन तुकडे बारकेशे आणि चार पाच लसणाच्यो पाकळ्यो. आता पावसाचे जरा ना हिमसाण जास्त येता, त्यामुळे जरा लसूण घालते आमटेक. बारीक गिलगिलीत वाटून घेतलं. एक पातेला घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक कांदो. कांदो व्यवस्थित भाजल्यावर वाटा पोतलंय. आंबट तिखट ना ह्याची आमटी एकदम अप्रतिम लागतं. लोका याचा सार म्हणतात, ह्याका पुतळे पण म्हणतात, आम्ही खापी म्हणतो. चविष्ट होता पण एकदम भारी. वाटपाक उकळी इली की माशे सोडायचे, ढवळीत रवायची नाही. त्याच्यात दोन हिरव्यो मिरच्यो घातलंय चिरून, म्हणजे सुगंध भारी येता. चवीपुरता मीठ, वरसून कोथिंबीर. आंबट तिखट आमटी एकदम चविष्ट लागता. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब.